आगलाशी आगलायाच्या हातावर कोंबरा. जय.
सुखान राहू दे त्याला ग, बरकत काम धंद्याला ग, सुखान राहू दे त्याला ग, बरकत काम धंद्याला ग. ग माऊले गजबजलाई डोंगर, ग माऊले गजबजलाई डोंगर.
आम्ही पायऱ्या चढायची सुरुवात केली. चला तुम्ही.
वीरा माता की, वीरा माता की.
दमलं कर.
हो, सगळं जमलं, फक्त दोन मेंबर आपलं कमी आहे वरती गेले ते.
दोन त्यांना पक्कीच गाई आमच्यापेक्षा जास्त.
एकविरा माते की आई
जय. आईलो आई.
आई आई ना आई.
डोप्यांवर नवस.
आई आई लो.
तू शिवा नको देव म्हणजे होला.
आये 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 एकविरा माता की जय.
आईलो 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 आईलो. काय पोचलो, अर्धे किन पोचलो, अर्धा पल्ला तर पार केला. अर्धे किन पोचलो समजला, पण त्याचा पोरांना असल्यावर कसं काही माझे काहीच नाही समजत. हा फक्त दमले ना आमची माणसं थोडीशी बस. काय झालं दिनूचा खोपाला लागला काही दमलास? बोल, आवाज पण दिला नाही.
दमलो नाही, चला.
दमला नाही, थकले.
नाही, खूप दिवसानंतर.
चला आज यांचा लेगचा वर्कआउट होल.
हे मग दोघ जण गेले ना पुढे.
यो म्याव करते का? आयलो.
आई माऊलीचा, माझ्या एकवीरायचा.
बाय दमले ना आमचा मेंबर, बसायला सांगतात पण नाही बसायचा नाही, डायरेक्ट जायचा. नेर कधी नव्हता दमला का? नाही ना,
नाही.
दम तर बराच टेकते ना, नाही सांगते.
तसं लागणारच.
लागेलच निर लागेल ग. सगळे हा हो करतात.
हा.
पुरे पण बोला.
आये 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 माऊलीचा, माझ्या एकविरेचा.
त्यांनी कुर्ता घेतले ना, तो काला थांबत.
हॅलो हॅलो हॅलो
पोचलो पण त्याला समजलंच नाही, पोचलो पण समजलंच नाही. बघ पोचलो पण रपकन पोचलो.
आये
आयलो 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 आयलो.
आये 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 आई माऊलीचा, माझ्या एकविरेचा.
उदा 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 उदा.
आये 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 आई माऊलीचा, माझ्या एकविरेचा.
हा, आता चालले सगळे लाईनीला. बाई घुसलो लाईनीत, चाललो दर्शनाला. लाईन तर मोठी आहे पण तरी गर्दी नाही वाटत. गर्दी आहे पण दर्शन पटापट होते.
लगेच होल.
लगेच होईल ना दर्शन?
मग लगेच.
बघू केवढा टाइम लागतो दर्शन करा. आता घुसलं तशी लाईन तर डायरेक्ट रपकन चालू आहे. गर्दी नाही तेवढी नाही आज शनिवारी, लाईन पण नाही तेवढी.
लाईन नाही, नाही लाईन नाही जाऊ.
आवडा पुरे जा. बरं योग्य.
एकविरा माते की, एकविरा माते की.
आईलो योग्या बोल. थांब थांब, जिन्नूचा कावडा पाच चालते तू. चला चला जय.
एकविरा माऊलीचा.
साईड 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 साईडला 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 साईडला. मागे जा मागे जा मागे जा मागे जा मागे जा मागे जा मागे जा. चला आता थोडासा इथं थांबायला लागेल असं वाटतंय, थोडासा जास्त. त्याला नाचव. बस बस. तर याला कोणी बोलवलं आहे? ए भाई लाईनी ये ना. थोडी गर्दी हा, टाइम लागेल. यो बघ सगळी काही लाईनीन लागल्या ना. यो बघ एकटा तरफारते बघ. काय बोलायचं याला? कोणला का वाटायचं की त्याला आम्ही वाऱ्यावर सोडून दिले. हा
ठाकरे मामाच्या ड्रेसिंगला काही तोड नाही.
हा त्या आमदार ए साहेबांना पुढे येऊन दे. बट टीव्ही पर्यंत पोचल्या. तोला
ठणठणीत लगेच.
Hi guys. हा ना, बंदच आहे तो. चला आता चाललो कोंबरा उरवाला. दर्शन झालं आमचा, दर्शन झालं. आता चाललो कोंबरा उरवाला. बघ, दाखव रे कोंबरा, दाखव आपला. आगलाशी आगलायाच्या हातावर कोंबरा. आता नको देऊ, आगला त्याच्या हातावर. हा बाबा, गौरवचा हात मागवला. हा ना, हा चला ना, उरवू ना कोंबरा. बुटा घालू कर पहिले का नको? ए कोंबरवाले थांब ना, चल उरवू चल. कंशा उरवतात वर्षा कोंबरा उरवाला देतील ना? हा नाही यांशा यो लेण्यांचा नाही, यो मुख दर्शन. उरव जय उरव वापस. त्याने बघ बारीक पोराला सांगून आणले.
बाहेर ना.
नाही वाटत नाही बाहेरचे.
बाय घेतला दर्शन, फोटो बिटो सगळं करलं. आता चाललो खालते. आमची अर्धे माणसं ना पक्कीच घाई होलती म्हणून ते पुरीच गेलं ना. सगळा मस्त आमचा व्यवस्थित झाला,
खूप मस्त दर्शन झालं आमचं, एकदम मस्त लाईनीमध्ये दर्शन करायला भेटलं आम्हाला.
नाही गर्दी नाही काही नाही, म्हणून मस्त लवकरच. आज शनिवार म्हणून काही गर्दी नव्हती. उद्या पक्की फिटच असेल, उद्या सांगूनच फायदा नाही, तरी उद्या पण येऊ आम्ही,
उद्या गर्दी असली तरी आम्ही येऊ उद्या दर्शनास.
सांचे पण येऊ. तुझं काम कर आता, आम्ही इथं आलो होतो आम्हाला तर आम्ही चौघच राहिले वाटते. बीजं सगळं पोचलं पण आम्हाला जरा फोटो करायला टाईम लागला जास्त. तिथं खालती जाऊन ना पिऊ आपण ताक. काय एकदम खालती नाही आहे एक त्याचा मागे पिल तर आम्ही भारी होता.
खालती जाऊन टाकतो
यो बाई इथं आता छास पिताव जरा यार, छास पिऊ इथं. येऊ का बसायला बसा. मेंबरांना लिंबू पाणी लागते. कोणचा सब्जा कोणचा? बघ 12:15 वाजलं. पहिले ना आम्हाला येताना भेटलेली, अजूनही इथंच.
10:30 वाजता आम्ही चाललेलो तेव्हा आम्हाला भेटलेली वर जाताना.
तुम्ही बघला होत ना,
आता 12:15 वाजले तरी अजूनपर्यंत इकडेच आहे.
हालत खराब होली तुझी. 10:37ला आम्ही चराची चालू केली ती, तेव्हा ती पोरी डोफ्यांवर चालत होती. तर आम्ही लगभग 12:30 वाजता अर्धे किन पोचलो उतरतो, तेव्हा ती अर्धे किन पोचले 12:30ला डोफ्यांवर.
आपण पण
ना तिची हालत पण बरीच खराब होले, तरी नवस पुरा करेन घरी. एकदम डोफ्यांवर चालायचं नवसच एकदम हार्ड ना. तसं आम्हाला आज भूक पण जाम लागले ना. तिथं आमची माणसं बरी काही लवकरच गेले ना, खाली पोचले, त्याची तयारी चालू केली असेल बिर्याणीची ना.
आजची स्पेशल डिश म्हणजे बिर्याणी बनवणार आहेत, चिकन बिर्याणी विथ काजू.
हां स्पेशल काजू. यो बा एक टोप्यांवर नवसवाला. चाल चाल.
ठिकाणी म्हणजे
ही बघ शाळेची ट्रिप चालली बघ. बरं आमच्या गावा एकविरेला नाही नेल्या रे शाळेची ट्रिप, यांच्या बऱ्या नेतात.
पण शाळेचे दिवस खूप मस्त होते रे. काय सहल बोललं म्हणजे
हो ना, यांच्या बारी नेतात ना ट्रिप एकविरा. आमच्या काय येऊन जाऊन वॉटर पार्क ना मुंबई दर्शन ना तो राणीचा बाग बा दाखवायला तोच नेतात पहिले. आणि हा साखरेचा कारखाना दाखवायला नेते एक.
साखरेचा कारखाना.
एकविरेला नाही म्हणलं का?
आता भारी पोरांच्या ये पोरांच्या बघ कशा मस्त एकविरेला येतात, रायगडाला इथं जातात का आपला जंजिऱ्याला पण जातात, अशा ठिकाणी नेवाच्या सहली. नाही तर आम्हाला नाही साखरेचा कारखाना, राणीचा बाग. तर काकडी गावाचा टाईम झाले आमचा. कोणी व्हिडिओ कॉल केले रे?
सामान जाम होतो.
हे बघ वडापाववाले रांग थांबल्यान बघ. मला वाटलं रूमवर पोचले वा. हा मला वाटलं रूमवर पोचले वा.
काय रूमवनी ना आता चिकन आहे ना आता.
कोण कोण
हे बघ उंटली बघ.
नाहीये.
नको झाला इथं बरोबर नाही. आता आम्ही चिकन बिकन सगळं घेतले. आता इथं जरा चालले आहो मेडिकलमध्ये, जरा औषध आणायला. ते आमची मोठे माणसांची जरा तब्येत लगे बिघडते ना, आवरा डोंगर चरल्यावर.
नाही नाही, आमची नाही बिघडत.
मग औषध पाहिजे ना तुम्हाला. इथं मेडिकलला आले औषध आणायला, तर बा मेडिकल दाखवतो तुम्हाला. हे बाई हे मेडिकलला आले, सगळा सामान घेतला,
ते आता संध्याकाळचे हे करतील.
सगळा सामान घेतला. आता चालले आहो आमची जी मोठी माणसं ती डोंगर चढून जरा थकल्यान, म्हणून त्यांना जरा औषध लागते, औषध आणायला.
सगळं घेतला.
येऊच ना आपला मातोश्री ना का नाही?
त्यांना औषध घेतल्याशिवाय उद्या परत त्यांना चढता येणार नाही, म्हणून मेडिकलला चालले आहो त्यांना औषध आणायला.
तर औषध आणला झोपले ना ते.
तर आणून झोपले ना वाटते. हा हॅलो, सगळा सामान जेवून.
लांब आहे तुकडे कर लसणाचं अद्रक याचा रेला ना.
हा यावी बरी एक तयारी चालू केली इथं सगळी.
हे दिले आता चिकन
हे बी लोलताम भाई, इथे बिर्याणीची तयारी चालू आहे. भूक लागली जाम.
बिर्याणी.
मला ना औसा दाखवते होता.
काजू का ना घे,
काजू घी नंतर.
खीर बनवते मग.
हा बोल ना.
ए मामा आतमध्ये टाक ना, आतमध्ये.
टाकायला पाहिजे होता ना.
हा होला ना.
नाही नाही नाही, बस. आजी तू तुपाची एक हे आणला ना, तूप तूप. हा बा. अजय अजय सुरी जे या.
ठीक आहे.
ये घे.
हा घे पिझ्झा एक घ्या.
काय?
तो बघ तयार बघ.
हे वरती नको टाकू.
इकडं आतमध्ये बघत चालले. नाच
एक बाजूला टाकू ना.
पिकावला.
ती कॉल.
नको नको नको.
जलवू दे ना बाई.
असं ओके. आता शेजवान चटणी बनवीत घेतली इथं.
अद्रकच्या पुऱ्या नाही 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 नाही. अरे नो, जरा
जरा जारच बनवा.
अजय
गॅस होली तो.
मिरच्यांची पेस्ट नाही.
ते सॉस आण जा.
सॉस सॉस काय?
तसं टाक.
टाक.
हा हो दादा हो.
बस.
अरे कापूस ये मागच्या.
टाक टाका उठा टाक.
आवडी कला काय
राजा राजा मिठाची पुरी जे.
कापू.
राजा मिठाची पुरी जे.
ती पण तयार आहे बा. हे मीठ जरा कमी टाकायचा.
ते मी काढतो.
टाक.
हा यान टाका डस्टबिन. त्यांना सांग परत कचरा उचला, साफ करा जेवायला.
जेवायला आया बसायला लागल.
ए जवळ आज उचला तरी आपण उचला.
एक मी अक्का टाकू.
टाक ते पाणी टाक. ती आपली बाई वाटी वाटी जे.
पाक करू.
हा पाक करा उठा. हो मग मग ते पक्का पण येणार ते ना.
दालचिनी टाक. दालचिनीच बोलतात ना? होला आमचं सगळं जेवायला रेडी. आता जेवायला मोकला.
अजय
हे चला जेवायला चला. बिर्याणी प्लस शेजवान चटणी.
यार कांदाच्या.
आता डायरेक्ट जेवता, भेटू जेवल्यावर. जेवलो आता जरा ताणून झोपता, बाकी झोपतो.